शिंगे रंगविली बाशिंगे बांधली, चढविल्या झुली ऐने दार.
आपल्या शाळेमध्ये सुद्धा आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री गणले सर यांच्या प्रेरणेतून आपल्या शाळेमध्ये सुद्धा आपण पोळ्याचा सण साजरा करत आहोत आणि त्यासाठी सर्वांना शुभेच्छा. तर पोळा म्हणजे काय तुम्हाला सांगण्यापेक्षा तुम्हाला त्याच्या याच्यामध्ये त्या पोळ्याविषयी जास्त माहिती आहे. म्हणजे आपण का साजरा करतो, कशासाठी साजरा करतो. तर तुम्हाला माहिती आहे, एखाद्याने जर आपली मदत केली किंवा काम केलं तर आपण त्याला त्याची जाण ठेवतो त्या गोष्टीची. तसंच बैलांची जाण ठेवण्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. बाकीचे सण सुद्धा साजरे करतो, तसाच पोळ्याचा सण सुद्धा आपण साजरा करतो. आणि या पोळ्याच्या सणामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे काही वेगवेगळे लोक येऊन आपण मराठी भाषेमध्ये त्याला झडत्या म्हणतो म्हणतो ना, त्याच्याशिवाय हा बैलाचा पोळा थोडा सुना सुना वाटतं, म्हणजे काहीच होऊन नाही राहिलं असं जाणवते आपल्याला. तर प्रत्येक जे म्हातारे लोक असतात किंवा काही मंडळी असतात तर अशा प्रकारच्या झडत्या देत असतात आणि पोळ्यांचा जो उत्साह आहे तो सुद्धा वाढवत असतोय.
वाजंत्री वाजती लेझीम खेळती, वाजंत्री वाजती लेझीम खेळती, मिरवीत नेती बैलांना गी.
मिरवीत नेती बैला लागी.
दुल दुलतात कुणाची वशिंडे, दुल दुलतात कुणाची वशिंडे, काही बांड खोंडे अवखळ,
काही भांड कोंडे अवखळ.
कुणाच्या शिंगाना बांधियाले गोंडे, कुणाच्या शिंगाना बांधियले गोंडे, हिरवे तांबडे शोभिवंत,
हिरवे तांबडे शोभिवंत.
वाजती गळ्यात घुंगरांच्या माळा, सण बैल पोळा ऐसा चाले. सण बैल पोळा ऐसा चाले. झुलींच्या खालती काय नसतील आसुडांचे वळ उठलेले. आसुडांचे वळ उठले आणि फुटतील उद्याही कडाड ऐसेच आसूड पाठीवर.
बैल आहे म्हणजे शेती आहे, शेती आहे म्हणून बैल आहे, ठीक आहे. तर त्यामुळे काय करता की आपल्या आपल्या शेतीची मशागत करण्यासाठी बैल आवश्यक असते, बरोबर आहे. आपले आई बाबा पाहतो आपण बैल घेऊन जातात आणि आपल्या शेतीची मशागत करून येतात, नांगरणी वखरणी झालं, डवरणी, ठीक आहे. तर आपण त्या दिवशी झडती म्हणताना लय पोरायला झडती येते आपल्या गावाचं, तर तशीच एक झडती आहे, ठीक आहे. आपल्या पोळ्याचा एक भाग आहे झडती म्हणजे आपल्या आपली जे परंपरा चालत आहे शेतकऱ्यांची, जे आपल्या घरच्यांची, ती आहे झडती, जे आपण पोळ्याला झडती देत असतो, ठीक आहे. अरे देशाचा सेवक शेतकरी राजा, देशाचा सेवक शेतकरी राजा, मोठे मोठे करते आमच्या भरोशावर मजा. देशाचा सेवक शेतकरी राजा, मोठे मोठे करते आमच्यावर मजा. आमदार खासदार फुगतच चालले, आमचे शेतकरी मायबाप झिजतच चालले. आमदार खासदार फुगतच चालले, आमचे शेतकरी मायबाप झिजतच चालले. पिकाले भाव नाही, सरकारले आमचा काही काव नाही. पिकाले भाव नाही, सरकारले आमचा काही काव नाही. आमच्या विदर्भात कास्तकाराशिवाय एकही असा गाव नाही. फुकटचं आम्ही मागत नाही, कष्टाचं मागतो. अरे फुकटचं आम्ही मागत नाही, कष्टाचं मागतो. तीन इंजनच्या भोंगळ सरकारने छाती ठोकून सांगतो. फुकटचं आम्ही मागत नाही, कष्टाचं मागतो. तीन इंजनच्या भोंगळ सरकारला छाती ठोकून सांगतो. आता घेऊ नका जीव आमचे, देऊन टाका यंदा का कापूस तूर सोयाबीनले भाव. आता घेऊ नका जीव आमचे, देऊन टाका यंदा कापूस तूर सोयाबीनले भाव. तवा कुठं खुश राहील माहे कांदेगाव, तवा कुठं खुश राहील आपलं कांदेगाव. एक नंबर पार्वती.
चपचाळा बैलवाडा बैल गेला पुंगाड्यात, पुंगाड्यातून आणली माती, दे दिली गुरुच्या हाती, गुरुन बनवला नंदी. एक नंबर पार्वती हर हर महादेव.
शिंगे रंगविली बाशिंगे बांधली चढवली चढविल्या झुली ऐनेदार. चढविल्या झुली ऐनेदार. राजा परधान्या रतन दिवान. राजा परधान्या रतन दिवान. वजीर पठाण तुस्त मस्त.
वजीर पठाण तुस्त मस्त.